तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सरकारी जॉब अपडेट चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप जबरदस्त आणि भारी व्हिडिओ झाला आहे. तर मित्रांनो, MSF भरतीची जाहिरात जे मित्रांनो ते प्रसिद्ध झाले आहे. तर मित्रांनो, म्हणजेच महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महामंडळ भरती जाहिरात जे मित्रांनो ते प्रसिद्ध झाले आहे. तर मित्रांनो, यांच्याकडून एक मॅसेज आलेला आहे मित्रांनो, त्या मॅसेजबद्दल तुम्हाला पूर्णपणे माहिती आहे मित्रांनो, ते सांगणार आहे. आणि तुम्हाला जर व्हिडिओ चांगला आवडला असेल तर लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. कारण की मित्रांनो, तुम्हाला अशाच प्रकारे MSF भरतीबद्दल दररोज व्हिडिओच्या मित्रांनो ते मिळून जात असते. आणि मित्रांनो, तुम्ही जर आता Telegram जॉईन नसेल केलं तर Telegram जॉईन करा, कारण की मित्रांनो तिथे तुम्हाला PDF आणि सर्व जी माहिती राहते भरतीची ते तुम्हाला देत असतो. तर मित्रांनो, तुम्ही लवकरात लवकर आपला Telegram चॅनल ते जॉईन करून घ्या. तर मित्रांनो, चला जरा वेळ न घालता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, बघू शकता इथं MSF भरतीकडून हे जाहिरात जे मित्रांनो ते प्रसिद्ध झाले आहे. तर तुम्ही बघू शकता काय आहे, तर महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ स्थापनेवरील काही सुरक्षाकर्मी हे स्थापनेवर कोणतीही रजा मंजूर न करता तसेच कोणत्याही प्रकारचे पूर्व सूचना न देता दीर्घ गैरहजर असल्याचे आढळून आले आहे. तर मित्रांनो, जे उमेदवार होते मित्रांनो, म्हणजे बॅच क्रमांकासाठी ट्रेनिंगला गेले होते ते गैरहजर होते मित्रांनो. आणि सुरक्षाकर्मी गैरहजर विचारात घेता सोबत जोडलेल्या यादीत एकूण 319, 322 आहे मित्रांनो, पण 319 इथं दिला आहे. आणि सुरक्षाकर्मींचे यांची दीर्घ गैरहजरमुळे दिनांक 11/6/2024 पासून त्यांची सेवा समाप्त करण्यात येत आहे. सदरचे आदेश हे व्यवस्थापकीय संचालक तथा पोलीस महासंचालक यांनी मान्यतेनुसार दीर्घमित करण्यात येत आहे. तर मित्रांनो, 18/6/2024 पर्यंत तुम्हाला आणि तुम्ही तर इथं बघू शकता तुमची लिस्ट लागेल आहे मित्रांनो MSF भरतीला, त्यांची जी लिस्ट आहे मित्रांनो ते बघू शकता. तर तुम्हाला हे लिस्ट जर पाहिजे असेल तर आपल्या Telegram जाऊन मिळून जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली मला एकदा कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया आपल्या अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.